हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? मी तर काय आता भावा बहिणीनं थोडी खिचडी खाल्ली. खिचडी रात्री केली होती पोरींनी हौसने खायला खिचडी. चहा नाही पिली अजून, चहा प्यायचा या. तर तुम्हाला सांगते, दोन तीन दिवस झालं माहेरावून मोठ्या भावाचा म्हणजे मोठ्याचा फोन जातोय मेहुण्याला, म्हणजे माझ्या नवऱ्याला. दोन तीन दिवस झालं, दोन तीन दिवस झालं नाही, चांगलं दो चार आठ दिवस झालं असेल, दोन चार वेळा तरी त्यांनी फोन केला असेल. पण मी काही ह्या विषयावर बोलली नाही तुम्हाला. दोन चार वेळा झालं त्यांनी नवऱ्याला माझ्या फोन करतोय आणि गाडीबद्दल म्हणजे आता त्या बारक्या पोराने, म्हणजे बारकं पोरग म्हणजे लय बारकं नेमतोस नाही ती, त्याला सगळं त्याचं हित गुत सगळ्या गोष्टी कळते त्या. पण त्या पोराने अजून काय हप्ता गाडीचा भरला नाही वाटतं. तर ती माझ्या नवऱ्याला फोन करतोय आणि माझा नवरा मला फोन करतोय. तो माझ्या नवऱ्याला फोन करतोय, मोठा भाऊ म्हणणारा माझ्या नवऱ्याला फोन करतोय आणि माझा नवरा मला फोन करतोय. आता काय विषय काय झाला, आता त्याला काय जर ती नवरा बायको बोलायला लागल्यावर आता बहिणीचा जीव कळवाळतो, त्याच्यामुळं मी मागच्या वेळेस बाजू घेतली होती ना त्याची बारक्याची. तर आता मला काय म्हणायचं भावा बहिणीनो, गाडीच्या हप्त्याची एक वेगळी बाजू आली आणि भांडणा तांडणाचं एक वेगळी बाजू आलं. खाण्यापिण्याच्या बाबतीत, भांडी कुंडी घासण्या घुसण्याच्या बाबतीत एक वेगळी भांडणं आली, त्याच्यामुळे मी त्याचा विषय घेतला होता. नाही तर मला काय पडलेलं नाही, मी काय घेणं देणं नाही मला, कोण काय करतंय कोण काय नाही. ही तर मी तुम्हाला पहिल्यापासून सांगितलेलं आहे का नाही, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल. आणि राहिली गोष्ट तर ह्या काय ही काय कुठल्या गोष्टी मला विचारून करतात का त्यावेळेस मग तवा मला मध्ये घ्यायला. भावा बहिणीनो, आता तुम्हाला सांगायचं झालं तर ती गाडी घ्यायच्या टायमाला आम्हाला मला तर माहिती बी नव्हतं की ही गाडी घेणार आहे तर का काय. मग त्याच्यामुळे माझा विषय येतोय का कुणी हप्ता भरलं काय आणि कुणी हप्ता नाही भरलं काय, मला काय घेणं देणं पडलं या. तुम्ही मला विचारून करता का काय गोष्टी? हा हा एक भावाच्या नात्यानं तुम्ही बा <coughs> भांडणं तणणं करत होता म्हणून मी की त्याला नाही कुणाचा आधार आसरा ह्या दृष्टिकोनातून मी त्याचा विषय भाग घेत होती, म्हणजे घेतला होता. आणि असा बी घेत नाही की मी सारखं तुम्ही त्याला उलीस काय बोललं की लगेच मी उभा आहे, तुम्ही त्याला उलीस काय बोललं की मी लगेच उभा आहे, असं बी नाही. हा मी त्याच्या संपर्कात बी नसती ना तुमच्या ना त्याच्या. मला सांगायचं झालं मोठ्या भावाला तर मला सांगायचंय की मी ना तुझ्या संपर्कात ना त्याच्या संपर्कात.
आ माझ्या परपंचाचं मला पडलेलं आहे की माझी दोन तीन लेकरं बाळ त्यांचं शिक्षण पाणी करून त्यांना जगवायचं पडलेलं आहे. माझा नवरा म्या कामाला लावून दिलाय, तो बिचारा काम कष्ट करतोय, मी इकडे त्यांच्यासाठी झटते. आम्हाला पडलंय आमच्या लेकरा बाळांचं भविष्य घडवायचं, आम्हाला टायमिंग नाही कुणाला असल्या फालतूगिरीत आम्हाला आहे ना टाइमच नाही कुणाच्या फालतूगिरीत सहभागी होऊन त्याच्याबरोबर डोकं लढवायला. आता राहिली गोष्ट तर त्या बारक्याची, तर ते बारकं पोरला आहे ना ती आहे टुक्कार, त्याला आहे ना टुक्कार सवया लागलेल्या आहेत भाऊ बहिणीनं, टुक्कार. ती पोरग आहे ना कुठल्याच कामात नाही राहिलेलं, म्हणजे कुठल्याच कामात नाही. विषय म्हणजे काय झालंय माहितीये का, आता आई होती तवर आई त्याच्या हर गोष्टी सांगायची की असं करतय पोर, तसं करतय, जातय इकडं जातय तिकडं जातय, ऐकाना फिकाना असं सांगायची आई. पण त्यावेळेस काय करायचो आपण, आईला म्हणायचो जाऊन दे तू नको टेन्शन घेऊ. आणि ती बिचारी मुक्त झाली, ही लय चांगली गोष्ट झाली की ह्यांच्या कारातनं पारातनं ती बिचारी मुक्त झाली. नाही तर रोज फोन जर केला ना तर ती आमचं कवा विचारत नव्हती, चांगलं आहे का तुम्ही, बरे आहेत का, तुमचं कसं चाललंय. पण त्यांचं रडगाणं रोज आमच्या डोक्याला ताण होता बघा, रोज एक दिवस खडा नाही. तर आता आई गेल्यापासून तर पोरग पारच, म्हणजे आई होती त्यावेळेस तरी थोडा एवढा तेवढा दाबदाडापा होता, म्हणजे आई फोन करायची कुणाच्या बी फोनवरनं फोन करून विचारायची कुठं गेलाय काय झालाय. पण आता त्याला विचारणार पुसणार राहिलंच नाही कुणी, सत्य परिस्थिती, आणि ती ऐकत बी नाही कुणाचं. आता बरीच भाऊ बहीण म्हणतात की पूनम आव्याला बोलवून घे, आव्याला बोलवून घे, आव्याला साथ दे. अहो आव्या आला तर साथ देऊ ना. आता मी त्याला कितीतरी दोन चार वेळा आहे ना त्याला काम पण इथं बघितली होती की ये म्हणलं महिन्याला काम लावून देते तुला, महिन्याची महिन्याला काम केल्यावर तुझी पण तारांबळ नाही व्हायची, खायचील पिचील राहशील कुठं तरी. पण ती पोरग इतकं टुकार झालेलं आहे ना, त्याला आहे ना चांगल्या गोष्टी म्हणजे चांगल्या वळणाकडे नको वाटतंय त्याला, त्याला वाईट संगत गुणांची सवय आहे भावा बहिणींना, त्याच्यामुळं ती चांगल्या ठिकाणी राहू शकत नाही. आणि माझ्याकडं नको पण, खरं सांगते मी, ह्याच्या आधी मी बोलावलं पण आता इथून पुढं सांगते माझ्याकडं नको पण. टुक्कार टुक्कार जे आहे ना, टुक्कारांचं माझ्यापाशी माझ्या इथं टुक्कारांना जागा नाही, खरं सांगायची परिस्थिती. माझं म्हणजे कसं आहे, मला कसं वाटतं माहितीये का की पुढचा माणूस असा ऐकणारा पाहिजे, चार शब्द त्याच्या हितागुजाचं जर सांगितलं तर त्याला त्याचं फरक पडला पाहिजे. आपण बाबा पुढचा माणूस आपल्याला काय बोलतोय, कशासाठी बोलतोय ह्याची त्याला जाणीव झाली पाहिजे. ह्या पोराला किती बोललं तरी ही एका कानाने ऐकतंय आणि दुसऱ्या कानाने सोडून देतय. आणि कवाच्या काळी जर त्याला फोन केला ना तर ती फोन सुद्धा उचलत नाही, एवढं तर पॉवरफुल मध्ये पोरग आहे.
मग विचार करा भावा बहिणीनं, ह्या पोराला कुठल्या गोष्टीचा दाब दडापा तर राहिलेला नाही. आणि राहिली गोष्ट तर ती सारखं I I I I म्हणत असतं ना, आईचं आई नसल्यावर बेवारशी, आई नसल्यावर असं काही नाही. आई गेल्याचा फरक कुणालाही पडलेला नाही, खरं सांगते मी. का माहितीये का, आई होती त्यावेळेस आहे ना सगळ्यांना पाबंदी होत्या, पाबंद्या होत्या. आणि आई गेल्यापासून कुणालाही पाबंदी राहिलेली नाही. राहिली गोष्ट तर त्या पोराची, त्याला खाया पियाच्या टायमाला ज्यावेळेस ते आता ती घालायची ना करून, त्याच्यामुळे त्याच्यामुळे होत असेल त्याला आईचं ध्यान. तर तसा तर त्याला बी जास्त लांब लांब तक मला वाटत नाही कुठं त्याला फरक पडला असेल आईचा. कारण की बेवारशी वनवाशी लेकरू कसं राहतं ही तुम्ही बघा. ज्याला आई बाप नाही ते ना, ती लेकरं अशी काम धंदा करून स्वतःच्या पाया उभी राहण्याचा प्रयत्न करतात. कारण की ती सगळी कोण तुटलेली असतात, बेवारशी झालेली असतात, त्याला कुणाचा आधार नसतो. ह्या पोराला मला तर कुठल्या अँगलने वाटत नाही की ह्याला आई बाप नाही ती. आणि ही म्हणजे असं स्वतःच भलं भविष्य घडवण्याचा प्रयत्न तर कधी कुठं करत बी दिसत नाही. हा जावा बघावा तेव्हा तुम्हाला सांगते, ह्या त्या टकुऱ्या पोरात टपुऱ्या पोरात हिंडलेलं आणि बाहेर खाणं पिणं बस एवढंच ह्याला येतंय, दुसरं तर काही येईना. हा राहिली गोष्ट तर लग्नाच्या, तर बरीच जण म्हणतात त्याला लग्न लग्न काय त्याचं लग्न करून कुणी घ्यावा त्याची हाम्या. हा लग्न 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 काय तोंडाच्या गोष्टी नाही तर हिथून बोलायच्या त्या. हा लग्नाचं कोण बघणार नाही काय नाही, असा का वळू हिंडना, खरं सांगायची परिस्थिती. कारण की त्या जे माणूस पुढचं जर वळणातलं ऐकण्यातलं असलं ना तर त्याचाच विषय घ्यावा माणसाने. असल्या टुक्कार पोरांचा विषय घेऊन स्वतःला आहे ना त्याच्यात त्या जाळ्यात अडकावणं म्हणजे महामूर्खाची काम आहे. खरं सांगायची परिस्थिती. मस माझा भावच आहे, पण जिथं मी चुकल तिथं चुकीचं वाटल तिथं बोलते ना, म्हणून मी खटाकते नजर डोळ्यात माणसाच्या, तर मी खटाकले तरी चालल. आणि राहिली गोष्ट तर त्याच्या गाडीच्या हप्त्याची, त्याच्या गाडीच्या हप्त्यासाठी मला सारखा फोन येतोय ना, तर त्या भावाला बी माझं सांगणं आहे, भाऊ म्हणजे भाऊ म्हणणाऱ्याला की बाबा तुम्ही काय मला विचारून त्याला गाडी घेऊन दिली नव्हती, तुम्हीच कारभारी, तुम्ही आज गाड्या घेऊन दिल्या, तुम्ही आज गाड्या आणल्या, तुम्हीच टॉप मध्ये व्हिडिओ बी काढल्यात गाडी घेऊन येऊन. का मला सांगितलं होतं का तुम्ही गाडी घेऊन देतोय म्हणून ह्याला, आणि हप्त्याची जबाबदारी तू घे म्हणून. हा ती बोलून चालून असल्यावर कुठल्या बी गोष्टी ठीक आहे. तुम्ही काय म्हणतात करून गेला निकाडा आणि दाढीवाल्याला पकडा, ह्यातली गंमत काय करू नका. तो हप्ता देत नाही तर त्याची गाडी लावून ठेवू ना, तू घरात लावून ठेवू, देऊ नको त्याला. हिंडू दे कुठं हिंडायचं आहे ते, कसा हिंडायचा आहे ते. हा पण आम्हाला का म्हणून घेण्या देण्याचा त्रास की गाडीचा हप्ताच नाही भरला, अमकच नाही भरलं. हम्म का मी सांगितलं होतं का की त्याला गाडी घेऊन द्या म्हणून तुम्ही? हा माझा आहे का शब्द?
तुम्ही तुमच्या मनाची मालक, तुमच्या मनाला वाटेल ती तुम्ही करणार. तू बी तसला आणि तो बी तसला, कुणी निवडाय आवडाय नाही. आणि ती ती बी तसलीच, निवडाय आवडाय आहे का कोण का कोण मला काय मोठ्या बहिणीच्या आधी आई बापाला विचारणार तर माझं तर लय लांबचा गोष्ट आहे, लांबचं सोडून द्या. मला तर कुणी नका बी विचारू, मला काय घेणं देणं नाही, पण मला कशाला सांगता की ह्याने अमकं नाही केलं आणि त्याने तमकं नाही केलं. कुणी काही करा, मला घेणं देणं नाही. ज्याचा त्याचा परपंच देवाने ज्याला त्याला सांभाळाय दिलेला आहे, मग कुणाला कसा सांभाळायचा कसा नाही ज्याची त्याने ठरवायचं. हा बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? आता गाडी घ्यायच्या टायमाला मला आहे का माहिती? मला माहिती होतं का ह्यांनी गाड्या घेतलेल्या, काय केलेलं, ह्यांची ह्यांची ह्यांच्या मनाची कारभार पण ही करते ती. आ तो काय मोठ्या सर्व्हिसला होता वय तेव्हा त्याला मोठ्या नव्या गाड्या घेऊन दिल्या, त्या डोक्याला ताण करून ठेवलाय. त्यांच्या त्यांना पैसा बी धरता येईना. तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, कामाचं दहा पाच रुपये आपण कष्ट केलं तर आपल्याला पैसा कुठं बी आहे. चार पैसा आपण युट्यूबच्या माध्यमातून कमावतोय, ती चार पैसा पैसा कुठला कसा धरावा हे बी कळालं पाहिजे ना माणसाला. आ पैसा जर धरता येत नसल, चैनीवारी आयुष्वारी छानला पैसा पुराणा, कुणालाच, मोठ्याला बी पुराणा आणि बारक्याला बी पुराणा. हा विषय असा झालाय, ह्यांना चैन आयुष करायच्या सवय लागलेल्या आहेत, ह्यांना पैसा पुराणा आहे. पैसा कुठली कसा जतन करायचा ह्याचा अनुभव नाही ह्यांना, अजून नॉलेज नाही. नॉलेज ती नॉलेज शिका आधी, त्याचा अभ्यास करावा तेव्हा तो करा. जे पैसा कसा कुठं कारणे लावायचा ह्याचा अभ्यास करणं महत्वाचं आहे तुमच्यासाठी. ज्या वेळेस तुम्ही ह्याचा अभ्यास करचाल ना त्याच वेळेस तुमचा कामाचं चीज होईल. ज्या वेळेस तुम्ही पैसा कसा कारणे लावायचा, कुठं लावायचा ह्या गोष्टीचा अभ्यास तुमचा होईल, त्याच वेळेस तुमच्या कामाचं काहीतरी चीज होईल. नाही तर तुम्ही किती कमवा काही फरक पडणार नाही. एक रुपया जरी कमावला माणसाने तरी ते जिथली तिथं जतन करता आला पाहिजे. त्याच्यामुळं सांगती कसं आहे माहितीये का, माझ्या नवऱ्याला बिचारा तो करतोय काम, तो असतो कामावर. आता मस्त तुम्ही ज्या टायमाला खरी गरज असती फोन ही करायची त्या टायमाला तुमचा फोन येणार नाही, तर तुम्ही मनाचे मालक होणार. आणि जिथं गरज नसेल ना, ज्या टायमाला आमचा काही संबंध नसेल ना, तिथं तुमचा फोन येते. आणि जिथं खरा म्हणजे खरी गरज असेल ना की बाबा ह्या माणसांचा विचारपूस, ह्यांचं मत काय घ्यायला पाहिजे, ह्या यांचं म्हणणं काय आहे, आपण ह्या गोष्टी करणार आहेत, ह्याच्यावर ह्यांचा चर्चा घ्या, ह्याच्याबरोबर म्हणजे ह्या विषयावर ह्यांच्या बरोबर चर्चा करायला पाहिजे, त्यावेळेस तुमचा फोन येणार नाही तर कोणाचा सुद्धा, तेव्हा तुम्ही मनाचे मालक असता. हम्म.
आणि जिथं आमचा काही एक संबंध नाही लांब लांब पर्यंत, तिथं तुमचं फोन मात्र बिगर काय म्हणतात टाइम वेस्ट करता येते का म्हण असं? हा असं का म्हणून हप्ता नाही भरला? मग आता त्याने नाही हप्ता भरला तर मी भरू का काय हप्ता त्याचा? हा मी घोडा घेऊन हिंडते का काय ती? हा घोडा घेऊन फिरतोय एक, तुम्ही मनाचं कारभारपणा करून घेतल्या गाड्या, माझ्या हजा करतोय एक, आणि आमच्या डोक्याला ताणवय हप्ता नाही भरला ना आमकं नाही केलं काय.
तिला म्हणते भांडी वाळायला.
ए भांडी ठेवू ना, शिवण्याने आज कंट्रेक हातात घेतलंय भाऊ बहिणीनं भांडी घासायचं शिवण्या. चला मग हो का माझं हो का माझं असतं स्पष्ट बोलणं, कुणाला राग येईल ह्यातून कुणाला लोभ येईल, मला काय घेणं देणं नाही कुणाला राग आला आणि कुणाला लोभ आला तरी, जी आहे ती माझं स्पष्ट बोलून मी मोकळी होती. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे तुम्ही भावा बहिणींनो सांगा. माझं मत मी मांडलंय माझ्या व्हिडिओच्या थ्रू, माझा काय संबंध येतोय का सांगा बरं तुम्ही.